राज्यात विधानसभेच्या निवडणुका गाजत आहेत. मारामाऱ्यापासून पैसे वाटपापर्यंतचे अनेक प्रकार उघडकीस येत आहेत. Rahata shirdi परिसरामध्ये देखील काही लोकांकडचे प्रकार झालेले आहेत. shirdi मतदारसंघामध्ये राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे निवडणूक लढवत आहे आणि त्यांच्या विरोधात प्रचारासाठी राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरचे अनेक नेते इथं पाचारण करण्यात आले आणि इथल्या दहशतीवरती थोरातांकडनं भर देण्यात आला. पण दहशत नेमकी कोणाची, कशासाठी, कोणी केली, किती वेळा केली आणि कुणावर किती गुन्हे दाखल आहेत या गोष्टींचा काही उलगडा या निवडणुकीत झाला नाही. परंतु काँग्रेसच्या काही कार्यकर्त्यांकडून म्हणजेच सचिन गाडेकर नामक व्यक्ती कडून पैसे वाटप झाल्याचा प्रकार हा व्हिडिओद्वारे उघडकीस आलेला आहे आणि हा व्हिडिओ नेमका कोणी व्हायरल केला आणि हा व्हिडिओ नेमका कोणी काढला याबाबत देखील आता जनतेमध्ये उत्सुकता निर्माण झालेली आहे. रात्रीच्या वेळी 3-4 इसम हे एकमेकांशी चर्चा करत आहेत.
हे जर उरकलं
त्यामध्ये ते सांगत आहेत की आप्पाच्या कानावर घाला, हे पैसे वाटप फुलना फुलाची पाकळी म्हणून घ्या.
आम्ही ना त्याच्यातले नाही,
यामध्ये थोरातांच्या देखील नावाचा उल्लेख करण्यात आलेला आहे. म्हणून प्रभावती काकी घोगरे यांच्या निवडणुकीमध्ये विखे पाटलांच्या या मतदारसंघामध्ये पैशाचं वाटप जोरदार प्रमाणात रात्रीच्या वेळी झालेलं पाहायला मिळतंय.
इकडे चक्कर मारायला
याबाबत गुन्हे दाखल अद्याप झालेले नाही, परंतु निश्चितच विखे पाटलांचे कार्यकर्ते असतील, ते भाजपचे कार्यकर्ते असतील, हे सर्वजण या गोष्टीचा
समोरचे लई देतीन पण आपले फुलना फुलाची पाकळी.
हे
छडा लागावा म्हणून मागणी करताना आपल्याला दिसत
तर उरकले की पाहू उद्या.
बरं का, हे जर उरकलं ज्यांच्या ज्यांच्याकडे याद्या आहे त्यांना त्यांना पाठवा.
आहेत. तूर्तास तरी त्या व्हिडिओमधल्या अनेक मुद्द्यांवरनं लोकांमध्ये उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे आणि आम्ही पैसे वाटणार नाही किंवा आम्ही पैसे वाटत नाही, आम्ही भ्रष्टाचार करत नाही, आम्ही भ्रष्टाचाराला खतपाणी घालत नाही, अशा प्रकारची विचारसरणा वेगवेगळ्या पक्षांकडनं प्रचारामध्ये राबवली जात असते.
आम्ही 1001% थोडंसं तुम्ही समजून घ्या. आम्ही ना त्याच्यातले नाही आहे, आम्ही ना आमचे डोके फिरेले ते सगळं नीट. आप्पाला इकडे चक्कर मारायला अजून कोणाच नाव राहिले इथं?
एकमेकांवरती चिखलफेक, राळा उडवलेली जातात.
बरं, खाली तिथं सगळ्यांना सांगून आले का पाठीमागं?
परंतु कालच्या घटनेनं काँग्रेसच्या म्हणजे पर्यायानं थोरातांच्या कार्यकर्त्यांवर देखील मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. गॉडफादर मीडियासाठी संतोष पावटे सह डॉक्टर जयंत गायकवाड, Rahata shirdi.
समोरचे लई देतीन पण आपले फुलना फुलाची पाकळी.
तिघांची अजून एक राहिलेली, थांबा, अजून एक घे.
हा,
हे
तर उरकले कितले पाहू उद्या आता.
बरं का, हे जर उरकलं ज्यांच्या ज्यांच्याकडे याद्या आहे त्यांना त्यांना पाठवा. आम्ही 1001% थोडंसं तुम्ही समजून घ्या. आम्ही ना त्याच्यातले नाही आहे, आम्ही ना आमचे डोके फिरेले ते सगळं नीट.
84.
आप्पाला इकडे चक्कर मारायला अजून कोणाच नाव राहिले इथं? बरं, खाली तिथं सगळ्यांना सांगून आले का पाठीमागं?